ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बहुप्रतीक्षित असलेल्या बदलापूर रेल्वे स्थानकावरील होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झालंय. मात्र प्लॅटफॉर्मवरील शेडचं काम अजूनही अर्धवट अवस्थेत असल्यानं प्रवाशांची प्रचंड गैरसोय होतीये. संपूर्ण उन्हाळ्यामध्ये प्रवाशांनी उन्हात उभं राहून प्रवास करावा लागला. मात्र आता पावसाळा सुरू होण्याआधी या शेडचं काम पूर्ण होईल असं आश्वासन रेल्वे प्रशासनानं दिलं होतं. मात्र अजूनही शेडचं काम पूर्ण न झाल्यानं ऐन पावसाळ्यात प्रवाशांना पावसात भिजतच प्रवास करावा लागणार आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जी कारभारामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. लवकरात लवकर शेडचं काम पूर्ण करावे अशी मागणी रेल्वे प्रशासनाकडून केली जाते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.